नमस्कार, गुड मॉर्निंग. मी ऋतुजा कदम. सात सलाम या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यासह देश विदेशातील घडामोडींचा वेगवान स्वरूपात आढावा घेणार आहोत आणि काही महत्त्वाचे अपडेट्स सविस्तर पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक नजर हेडलाईन्सवर. पंकजा मुंडे यांच्या पीएच्या पत्नीची काल राहत्या घरी आत्महत्या. गौरीच्या मृतदेहाचा शवविच्छेदन अहवाल आज समोर येणार. हत्या की आत्महत्या याचा आज खुलासा होणार. गौरी प्रकरणामध्ये कारवाईत कुठलीही कसर राहू नये, पोलिसांनी योग्य तपास करावा. गौरी आत्महत्या प्रकरणात पंकजा मुंडे यांची मागणी. आगामी निवडणुकीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री मैदानात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिक दौऱ्यावर. नाशिकसह शिर्डी, जळगाव, नंदुरबार आणि अकोल्यात देवेंद्र फडणवीस यांच्या सभा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज नाशिक, संभाजीनगर आणि धुळ्याच्या दौऱ्यावर. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी शिंदेंच्या सभा. अजित पवार नांदेड, परभणी आणि बीडच्या दौऱ्यावर. नगर परिषद निवडणुकीच्या उमेदवारांसाठी प्रचार सभांचा धडाका. जस्टिस सूर्यकांत आज देशाच्या त्रेपन्नाव्या सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार. पुढील पंधरा महिन्यांच्या कालावधीसाठी सरन्यायाधीश असणार. सोनम वांगचुक यांच्या पत्नीनं दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी. वांगचुक यांची अटक मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करणारी असा याचिकेतून उल्लेख.